कळंब नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सोमवारी 17 नोव्हेंबर कळंबच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. सुरुवातीला दुरंगी वाटणारी ही निवडणूक आता तिरंगी झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे महायुतीमधील अजित पवार गट आणि महाविकास आघाडीतील शरद पवार गट हे दोन्ही गट ऐनवेळी एकत्र आल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. ऐनवेळी बदललेली समीकरणे. अर्ज भरण्याच्या अंतिम वेळेपर्यंत राजकीय पक्षांमध्ये आणि उमेदवारांमध्ये जोरदार धावपळ दिसून आली. दुपारी 3 वाजेची अंतिम वेळ पाळण्यासाठी अनेक उमेदवारांनी घाई केली, तर काही इच्छुकांना पक्षाचा एबी फॉर्म न मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. ही सर्व धावपळ आणि बदललेली समीकरणे यामुळे कळंबमधील निवडणुकीची रंगत वाढली आहे.
जागा वाटपाचा नवा फॉर्म्युला. महायुती शिवसेना शिंदे गट नगराध्यक्षपद 1 आणि 12 नगरसेवक पदांच्या जागा, भाजप 8 नगरसेवक पदांच्या जागा. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नगराध्यक्षपद 1 आणि 13 नगरसेवक पदांच्या जागा, काँग्रेस 7 नगरसेवक पदांच्या जागा. एकत्रित राष्ट्रवादी अजित पवार गट शरदचंद्र पवार पक्ष अजित पवार गट नगराध्यक्षपद 1 आणि 16 नगरसेवक पदांच्या जागा, शरदचंद्र पवार पक्ष तुताई 4 नगरसेवक पदांच्या जागा. अंतिम चित्र माघारीनंतर स्पष्ट होणार. अर्जांची छाननी झाल्यानंतर आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशीच कळंब नगर परिषदेच्या निवडणुकीचे अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र दोन्ही पवार गटांनी एकत्र येत तिसरा आघाडीचा पर्याय दिल्याने ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार यात शंका नाही. कळंबमध्ये आता शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांचा समावेश असलेली महायुती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस यांचा समावेश असलेली महाविकास आघाडी आणि नव्याने एकत्र आलेले दोन्ही राष्ट्रवादीचे गट यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. यामुळे कळंबच्या मतदारांना यंदा तिरंगी लढतीचा अनुभव घेता येणार आहे. कळंबच्या या राजकीय घडामोडींवर आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. Bureau report, MD live Marathi, Kalamb.
उभा राहून वर्ण घ्यायला लागेल.
विचाराचा जे कल आहे
भाजपला कोणत्या कोणत्या जागा दिल्या?
तुम्हाला याद्या येतील, देतील याद्या देते ती आपापल्या पक्षाच्या याद्या बघायच्या. तुमच्या या उमेदवाराच्या याद्या मध्ये आघाडीला, ह्यांनी उमेदवार द्या मध्ये.
धन्यवाद, मी आपला आभारी आहे.